नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या पनवेल महानगरपालिकेसमोर असणाऱ्या ह्या गार्डनमध्ये आहोत आणि हा जो गार्डन जो आहे तो सकाळी आठ ते दहा सुरू असतो आणि नंतर चार ते पुढे आठ पर्यंत चालू असतो. खरं म्हणजे उन्हाळ्याचा त्रास खूप होत आहे, कडक ऊन आहे अगदी, आणि खरी जी गरज आहे गार्डनची ती मला असं वाटतं की दुपारीच गरज आहे. इथे जे विसाव्याला लोक येतात ना त्यांना इथे हे जे सिक्युरिटी असतात ते अडवतात. त्यांचं असं म्हणणं आहे की पालिकेनं आम्हाला आहे ना आदेश दिलेला आहे की हे गार्डन दुपारी बंद ठेवायचं. मी पालिकेच्या अधिकाऱ्यांशी देखील बोललो की खरं म्हणजे आता उन्हाळा आहे आणि उन्हातच लोकांना सावली पाहिजे ना. झाडं जी आहेत किंवा गार्डन जे आहेत त्यांचा मुख्य उद्देश काय, तर इथे येणाऱ्या लोकांना सावली मिळावी, त्यांना आनंद मिळावा. परंतु जर या कडक उन्हामध्ये जर त्यांच्यासाठी असे गार्डन जर बंद असतील मग निश्चितच हा जो उद्देश आहे तो सफल होत नाही. हे गार्डन कुणासाठी आहेत? लोकांसाठी आहेत. मी चर्चा केली अधिकाऱ्यांशी, त्यांचं असं म्हणणं की आम्ही साफसफाईसाठी ते बंद ठेवतो, पण मला तर दिसत नाही कोणी इथे म्हणजे कर्मचारी आवश्यकता नाही. म्हणजे भरपूर लोक असतील तर त्यांना त्याचा त्रास होईल, पण इथे येणाऱ्या लोकांना, या कामगारांना त्या लोकांचा त्रास होईल असं काय अजिबात दिसत नाही. माझी विनंती आहे की किमान उन्हाळ्याच्या दिवसात तरी आपण हे गार्डन दुपारी खुले ठेवले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने त्या गार्डनचा फायदा सामान्य जनतेला होईल. अन्यथा कडक उन्हामध्ये तुम्ही जर त्यांना हे गार्डन हे उपयोग त्याचा गार्डनचा उपयोग करू देत नसाल किंवा त्यांना सावलीमध्ये जाऊ देऊ देत नसाल तर मात्र तुम्ही त्यांच्यावर अन्याय करता. त्या गार्डनचा जो तो उद्देश आहे मूल तो सफल होत नाही असंच या ठिकाणी म्हणावं लागतं. नाव काय तुमचं?
लिंबाजी भगत.
बरं, आता दुपारी तुम्ही गार्डनमध्ये इथे आलेले आहात, मग पण त्यावेळेला ते उघडतात का?
हां, बंद राहतो, बंद राहते, उघडत नाही, बंद राहतो.
आजच आलेत का एरवी पण येतात?
नाही, रेग्युलर येतो मी, तीन दिवस झाले बंद आहे.
हा, तुम्ही विचारता का बाबा खोला म्हणून आतमध्ये?
हा, ते खोलत नाही.
ते काय सांगतात?
नाही, बंद आहे बस असं.
गार्डन कुणी बंद ठेवायला सांगितलं तुम्हाला?
अहो दादा, साहेबांचं त्यांचं त्यांना दिले टायमिंग साहेब, तर त्यांचं बोलायला आलोय. सिक्युरिटी गार्डना त्यांना टायमिंग दिले ना,
किती ते किती टायमिंग दिले त्यांना?
त्यांना साडेपाच ते दहा आणि संध्याकाळी चार ते नऊ असं दिलं.
हा, सकाळी आपण दुपारीच आता गरम असते ना लोकांना, दुपारी त्रास होतो.
मान्य आहे ना साहेब, पण त्यांना आता परमिशन दिले तसंच होणार ना साहेबांना.
तर तुम्हाला काय वाटतं स्वतःला की गरज आहे का लोकांना सावलीची?
गरज आहे ना, आम्हाला पण वाटतं ना की दिवसभर हवा चालू आहे, असं आमची पण इच्छा आहे ना. आम्हाला थोडं असं वाटतंय
त्यांनी त्यांनी जर दिलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही?
काय नाही ना, आम्हाला काय, आम्ही काम करतो, आम्ही काम करतो. सिक्युरिटी गार्डना त्यांना जर हे दिलं त्यांनी तर चांगलं आहे ना दिवसभराचं.
मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी असं सांगितलं की संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रात ज्या ज्या महानगरपालिका आहेत त्या सर्व क्षेत्रामध्ये अशाच पद्धतीने दुपारी गार्डन बंद असतात. ठीक आहे, नियम असू द्या, परंतु आताच्या उष्माघात ज्या ठिकाणी होऊ शकतो, जिथे गरज असू शकेल, या काळात असे नियम फायद्याचे आहेत का? मग ते नियम देखील खरं म्हणजे अशा वेळी लोकांच्या हिताचे न ठरता ते तोट्याचे होतील. मग अशा वेळेला किमान काही कालावधींसाठी तरी अशा पद्धतीने ही नियमाची शिथिलता, नियमांना शिथिलता दिली पाहिजे असं मला वाटतं. या संदर्भात मी आताच पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त विधाते साहेब, वैभव विधाते साहेब यांच्याशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही पाच जूनपर्यंत अशा पद्धतीनं सवलत देता येईल का याबाबत निश्चितच विचार करू. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.